नमस्कार श्रोते हो, आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे प्रस्तुत दृष्टीक्षेप ह्या कार्यक्रमात मी आभाराणी पटवर्धन आपणा सर्वांचं स्वागत करते. दरवर्षी 9 ऑगस्ट हा दिवस विश्व आदिवासी दिन म्हणून जगभरात पाळला जातो. आदिवासींची समृद्ध संस्कृती, परंपरा, अधिकार तसंच त्यांच्या समस्या आणि त्यावरील उपाय याविषयी जाणून घेण्यासाठी आज आम्ही आमंत्रित केलं आहे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या इतिहास विभागाचे प्रमुख तसंच अधिष्ठाता मानव विज्ञान डॉक्टर श्याम कोरेटी यांना. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
आपलं आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात हार्दिक स्वागत आहे.
धन्यवाद.
सर, हा 9 ऑगस्ट हा विश्व आदिवासी दिन म्हणून आपण का साजरा करायचा खरं तर, आणि या दिनाचं महत्त्व काय आणि याची यावर्षीची मध्यवर्ती संकल्पना काय आहे?
बरोबर. खरं सांगायचं झालं तर ही जे मूळ निवासी संकल्पना आहे ही भारत राष्ट्राला कितपत लागू पडते यावर मला थोडी शंका आहे. कारण ह्याचा युनोनी जी परिभाषा केलेली आहे त्या परिभाषेनुसार जगातील युरोपियन राष्ट्रांची सत्ता प्रस्थापित होण्याच्या अगोदर जे काही मूळ निवासी त्या त्या भागामध्ये राहत होते, जसं आफ्रिका खंडात असतील, ऑस्ट्रेलिया खंडात असतील किंवा अमेरिकामध्ये, त्या तेथील मूळ निवासियांना समोर ठेवून त्यांची व्याख्या खरं तर केल्या गेलेली आहे. आणि त्याचं झालं असं आहे की द्वितीय विश्वयुद्धानंतर सातत्याने त्यांचं आर्थिक शोषण, सांस्कृतिक शोषण, सामाजिक शोषण ह्या युरोपियन राष्ट्रांच्या द्वारे सातत्याने केल्या गेला आणि त्यामुळे हा जो समाज आहे त्या त्या खंडात राहणारा तो कुठेतरी दुरावला मुख्य धारेशी आणि त्यामुळे त्यांचे अधिकार त्यांना पुन्हा बहाल करण्यात यावे याचा पाठपुरावा करण्यासाठी युनायटेड नेशन्स ऑर्गनायझेशनच्या अंतर्गत असलेल्या ज्या काही उपविभाग आहेत युनेस्को यांनी त्याचा पुढाकार घेतला आणि त्यांनी एक कमिटी गठीत केली की हे अशा पद्धतीचं दुय्यम नागरिकत्व जे दिल्या जात आहे, ज्याला नैसर्गिक अधिकारांचं जतन करणाऱ्या समाजावर अशी पाळी आलेली आहे की त्यांना तो प्रदेश सोडून दुसरीकडे जावं लागत आहे, विस्थापन होत आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचं हे होऊ नये, त्यांचे मानवी अधिकार त्यांना बहाल करण्यात यावे, त्यांच्यावर होत असलेले जे अन्याय अत्याचार आहेत ते थांबवायला हवे, यासाठी त्या समाजाला तिथले जे स्थानिक अधिकार आहेत ते त्यांना बहाल व्हावेत या दृष्टिकोनातून हा दिवस साजरा करण्याचा जो आहे तो प्रयत्न युएनए कडून झालेला आहे. पण त्याची एक पार्श्वभूमी अशी आहे की 10 डिसेंबर 1993ला अल्बर्ट कोलंबस जो सफारीवर निघालेला होता भारताच्या शोधामध्ये, तो अमेरिकेला जाऊन पोहोचलेला होता आणि त्यानंतर त्यांनी त्यांना रेड इंडियन्स अशा पद्धतीची नामावली त्यांनी त्यांना दिली होती.
बरोबर आहे.
तर कोलंबसला अमेरिका खंडामध्ये जाण्यासाठी जवळपास 500 वर्ष झालेली होती. त्या प्रित्यात खरं तर युरोपियन राष्ट्रांना तो दिवस साजरा करायचा होता. पण अमेरिकन आणि आफ्रिकन ज्या NGOs आहेत त्यांनी त्याचा विरोध केला, कारण कोलंबस याच्या आगमनामुळे खरं तर आफ्रिका आणि अमेरिकन खंडाचा शोषणच झाला, विध्वंस झाला आणि त्यामुळे तो दिवस कोलंबसचा गौरव म्हणून नव्हे तर तेथील स्थानिक लोकांचा गौरवाच्या दृष्टिकोनातून साजरा करण्यात यावा अशा प्रकारचा त्या लोकांनी मागणी केली. आणि या ठरावाला UNOनी 9 ऑगस्ट या दिवशी त्याला मान्यता दिल्यामुळे 9 ऑगस्ट हा दिवस संपूर्ण जगभर जागतिक मूळनिवासी दिन म्हणून आजही साजरा केला जातो.
अच्छा.
या वर्षीचे आपण एक दुसरा प्रश्न विचारलेले होता की यावर्षीची मध्यवर्ती संकल्पना काय आहे, तर यावर्षीची त्यांची थीम आहे indigenous youth as a agent of change for self determination.
अच्छा.
म्हणजे स्वयं स्वतःचा भविष्याचा निर्धार करण्याचे ते कशा पद्धतीने वाहक बनतील आदिवासी समाजातील युवक, अशा प्रकारचा एक थीम जी आहे UNOनी यावर्षी ठेवलेला आहे.
अच्छा. सर, आदिवासींच्या शाश्वत जीवनशैली, समृद्ध संस्कृती आणि परंपरांविषयी आपण काय सांगू शकतो?
खरं आहे मॅडम की आदिवासी समाज खरं तर याच गोष्टीसाठी जाणला जातो किंवा आदिवासी समाज म्हणून ओळखला जातो. निसर्गावर सगळ्यात जास्त प्रेम करणारा कुठला जर समाज असेल तर ते आदिवासी समाजच आहे, कुठलाही असो. आणि त्यामुळे त्याला इजा होता कामा नये या दृष्टिकोनातून त्यांचे सगळे सामाजिक, सांस्कृतिक आणि त्यांचे जे आर्थिक जे काही समज आहे त्या त्या दृष्टिकोनातून असते. आणि म्हणून कुठल्याही प्रकारचा कुठल्याही शक्तीचा ते सेवा, जय सेवा वगैरे जे बोलतात त्या माध्यमातून प्रत्येक निसर्गातील घटकाचा, तेथील शक्तींचा खरं तर ते ऋणनिर्देशच त्यांना परतफेड करत असतात. आणि अशा पद्धतीने शाश्वत विकासावर त्यांचा भर असतो. पण त्यासाठी जगा आणि जगू द्या अशा प्रकारची त्यांची संकल्पना आहे. स्वतः जगण्यासाठी दुसऱ्याला आपण त्रास देता कामा नये अशा प्रकारची संकल्पना त्यातून आपल्याला दृष्टीस पडते.
असंही.
सृष्टीतील प्रत्येक घटकाचा निसर्गावर समान हक्क आहे असे ते मानणारे आहेत. म्हणजे त्यामधले जे काही त्या इकोसिस्टम मध्ये राहणारे जीव, जंतू, प्राणी, मनुष्य हे सगळेच लोक नैसर्गिक घटकावर त्यांचा समान अधिकार अशा प्रकारचा ते मानणारे आहेत.
बरोबर.
आणि म्हणून ते एकमेकावर त्यांची निर्भरता आहे आणि म्हणून आपल्या कर्मामुळे समोरच्यांचं नुकसान होता कामा नये याची काळजी ते घेत असतात.
खरं म्हणजे हा किती प्रगत विचार आहे असं आपल्याला म्हणायला पाहिजे, नाही का?
खरं आहे मॅडम.
<laughs> आणि आपण त्यांना आदिवासी मागासलेले असं म्हणतो, पण हे चुकीचं आहे. सर, हे आदिवासी पूर्वी राज्यकर्तेही होते, रक्षणकर्तेही होते. जसं की बख्त बुलंदशहा या गोंडी राजाचं राज्य आपण गोंडवाना नावाने ओळखतो, ज्याला आज आपण विदर्भ प्रांत असं म्हणतोय.
हा, बरोबर बरोबर.
तर या विदर्भातील आदिवासी जमाती नेमक्या कोणत्या आहेत आणि त्यांचं काय वैशिष्ट्य आहे?
या क्षेत्रामध्ये मध्य भारतात खरं तर याला मॅडम गोंडवन अशा प्रकारचा शब्दप्रयोग आपण करतो आणि ह्यामध्ये गोंडवनाचा अंतर्गत खूप मोठे मोठे साम्राज्य सुद्धा या आदिवासी समाजाची होती. या क्षेत्रातील सगळ्यात प्रबळ अशा प्रकारचा समुदाय जर कुठला असेल तर तो गोंड समुदाय आहे. गोंड एक मोठं छायाछत्र आहे आणि अनेक जमाती त्या अंतर्गत येतात. त्याशिवाय बाकी जसं मेळघाटचा कडे आपल्याला कोरकू समुदाय सापडतो, तशाच पद्धतीने यवतमाळकडे कोलाम आपल्याला सापडतात, गडचिरोली जिल्ह्याच्या पूर्वेकडे आपल्याला माडिया समाज सापडतो. असे त्याचेच घटक आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. सर्व शक्तिमान अशा प्रकारचा गोंड समुदाय होता आणि त्यांचेच साम्राज्य खरं तर या मध्य भारतामध्ये होते. जसं जबलपूरच्या जवळ एक मोठं गडामंडला नावाचा होता, बैतूल जवळ एक खेरला नावाचं साम्राज्य होता, छिंदवाड्याजवळ देवगड नावाचे एक मोठं साम्राज्य होतं आणि इकडे दक्षिणेकडे चंद्रपूर इथे चांदागड अशा प्रकारचे चार साम्राज्य होते. आणि ह्या लोकांनी खरं तर या मध्य भारताला एक सुख समृद्धी असलेल्या राज्याच्या स्वरूपात त्यांची वाढ त्यांनी केलेली होती आणि अशा प्रकारचं या लोकांचं योगदान होता. या मध्य भारतातील मोठमोठे शहरे त्यांनीच निर्माण केलेली आहेत. आपणच आता बोलत होते की राजे गोंड राजे बख्त बुलंद शहा यांच्या प्रयत्नामुळे नागपूर सारख्या शहराला ओळख प्राप्त झाली, त्यांनी याला राजधानीचं स्वरूप प्राप्त करून दिलं.
हो,
अशा प्रकारचे खूप सारे योगदान आपल्याला या गोंड राजांचे मध्य भारतात सांगता येतील.
बरोबर आहे. सर, राज्यकर्ते आणि रक्षणकर्ते याचबरोबर आदिवासींची कला ही देखील जगप्रसिद्ध झालेली आहे, तर आपण या कलांविषयी थोडं सांगूया.
बरोबर आहे मॅडम. ऍक्च्युली आदिवासी समाज हे अन्य समाजापासून वेगळं काही गोष्टींसाठी आहे. जसं फॉर एक्झाम्पल त्यांची एक स्वतःची संस्कृती आहे, त्यांची एक सामाजिक संस्था आहे, ते लोक पारंपरिक कायदे पालन करतात, जनसमूहामध्ये ते लोक असतात, वांशिक गणाची त्यांची एक वेगळी ओळख आहे आणि विविध प्रकारची कला. फॉर एक्झाम्पल आपण टॅटू बघतो. टॅटू हे अतिशय मॉडर्न आपण जरी म्हणत असलो तरी आदिवासींसाठी हे मॉडर्न नाही आहे. जगप्रसिद्ध एक पेंटर जो होता पिकासो नावाचा, त्यांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे की ट्रायबल्सनी गुहेतून निघत असताना आपली संस्कृती जे भिंतीवर लिखित होती त्याला त्यांनी आपल्या शरीरात घेऊन ते लोक बाहेर पडले.
अच्छा.
म्हणजे कॅनव्हासच्या स्वरूपात त्यांनी त्यांचे जे काही चित्र असतील, त्यांच्या कल्पना असतील, त्यांच्या स्मृती असतील, त्या त्यांनी आपल्या बॉडीवर पेंट करून घेतले आणि तिथून त्यांनी गुहे सोडून ते मैदानावर आले. अशा प्रकारचा तो उल्लेख करतो आहे.
अरे वा.
आणि ते टॅटू जे आज आपण आदिवासी समजल्या जाणाऱ्या समुदायाकडे खरं तर त्याची ओरिजिन आहे, ते जनक आहेत त्याचे.
हां.
अलीकडच्या कालखंडात गोंड पेंटिंग अतिशय प्रचलित आहे जगभर. मला वाटतं त्याची दुबईमध्ये पण मधल्या कालखंडात प्रदर्शनी झालेली होती. तर त्यांची अशी ओळख आहे. प्रत्येक पेंटिंगमध्ये त्याचा संबंध कशा पद्धतीने पृथ्वीशी आहे, निसर्गाशी आहे, हे त्यांचे चित्र आहेत. नागपूरमधील जे काही गोंड गोवारी फ्लायओव्हर आहे मध्यभागी सीताबर्डीमधून जाणारा, तिथले सगळे खांब जर आपण बघितले तर ते गोंड पेंटिंगने पूर्णपणे पेंट केलेले आहेत. असा एक मोठा मेसेज आपण आपल्या विदर्भाच्या राजधानीमधून जगाला देत आहोत.
बरोबर.
हे खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर. त्यांची गाणी पण प्रचलित आहेत.
बरोबर आहे. त्यांचा डान्स पण अप्रतिम आहे. त्यांच्याकडची गोटुल सिस्टम जी आहे, जसं या काही आपल्या पूर्वेकडील जो आपला जो विदर्भाचा पट्टा आहे त्या भागामध्ये अजूनही आपल्याला गोटुल पद्धती दिसतात. त्यांचा चित्रकला, त्यांचे गाणी, त्यांच्या लोककथा ह्या सगळ्या आपल्या मेनस्ट्रीम गोष्टीपासून वेगळे आहेत आणि म्हणून ते वैशिष्ट्यपूर्ण सुद्धा आहेत.
बरोबर आहे. आणि म्हणून त्याचं जतनही करायला पाहिजे.
बरोबर आहे मॅडम.
<laughs> सर, स्वातंत्र्य लढ्यामध्ये देखील आदिवासींचं मोलाचं योगदान आहे, जसं की बिरसा मुंडा, तंट्या भिल्ला ही नावं सर्वसाधारण लोकांना माहिती आहेत.
बरोबर
पण असे अनेक आदिवासी ज्यांनी स्वातंत्र्य लढ्यामध्ये योगदान दिलेलं आहे खूप मोलाचं, आपण त्याविषयी थोडं सांगूया.
बरोबर खरं आहे मॅडम, मध्य भारतात म्हटलं तर सगळ्यात आधी ब्रिटिशांच्या विरोधात लढणारे कोणी लोक जर राहिले असतील तर त्यामध्ये ट्रायबल हिरोजच आहेत. पण आपण त्यांना बरेचदा इतिहासामध्ये शोधू शकत नाही, कारण त्यांच्याबद्दल लिहिल्या गेलेलं नाही आहे. आणि म्हणून काहीच नावं आपल्या लक्षात राहतात. त्यांचे राजे सुद्धा खूप मोठे होते, ज्यामध्ये राणी दुर्गावतीचं आपण नाव ऐकतो, तसेच राजा शंकर शहा आणि रघुनाथ शहा असे हे दोन पिता पुत्र राजे होऊन गेले जबलपूरचे, म्हणजे गडामंडलाचे, ज्यांना 1857च्या क्रांतीमध्ये सहभागी झाल्याबद्दल त्यांना तोफेने उडवण्यात आलं होतं.
दुर्गावती.
असे एखादीच एक्झाम्पल आहे हा. मला असं आठवत नाही की दुसऱ्या कुठल्या एखाद्या क्रांतिकारकाला इंग्रजांनी तोफेने उडवलेला होता. पण हे आपल्याला इतिहासामध्ये कुठेतरी सापडत नाही. आपल्या विदर्भाचा जर आपण विचार केला तर बाबूराव शेडमाके नावाचे खूप मोठे क्रांतिकारक होऊन गेले. चंद्रपूरमध्ये आजही त्यांच्याबद्दल खूप मोठा आदर आहे. ब्रिटिश सरकारने त्यांच्या विरोधात खूप मोठं षडयंत्र रचलं आणि त्यानंतर त्यांना पकडून फासावर लटकवण्यात आलेला होता. अशा प्रकारचे अनेक हिरोज आहेत ज्यांचे आपण विचारही करू शकत नाही. मात्र त्या इंग्रजांच्या कालखंडातील क्रांतिकारकांच्या बद्दल कोणी लिहिणारा त्या कालखंडात नसल्यामुळे बहुतेक अशा प्रकारच्या शूरवीरांच्या संदर्भात आपल्याकडे माहिती उपलब्ध नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी अनेक नावं मी सांगू शकतो. माझ्याकडे जवळपास 80 लोकांची नावं आहेत संपूर्ण भारतवर्षातील, ज्यांच्यावर आम्ही काम करतो आहोत.
हां.
पण त्यांच्याबद्दलची माहिती अजूनही सापडायला अधिकच कठीण आहे. अशा प्रकारची आजची स्थिती आहे. कारण या क्रांतिकारकांनी सगळ्यात आधी त्यांच्या ज्या काही जंगल इंग्रजांनी हिरावून घेतले, जमिनी हिरावून घेतले, तर ह्याच समुदायामध्ये राहणारे, नेतृत्व करणारे हे जे काही बिरसा मुंडासारखे लोक होऊन गेले, यांनी त्याचा प्रखर विरोध केला होता.
बरोबर.
स्वातंत्र्य चळवळीचा कालही सुरुवातीचा कालखंडात नव्हता आणि म्हणून इंग्रजांविरुद्ध लढणारे पहिले लढाऊ कोणी जर राहिले असतील नायक, तर ते आदिवासी समुदायातूनच आलेले आपल्याला दिसतात.
हो, खरंय सर. आदिवासींच्या हक्कासाठी, अधिकारासाठी नवे वन अधिकार कायदे आलेले आहेत, पण तरीही समस्यांना यांना सामोरं जावंच लागतंय.
बरोबर आहे,
तर नेमक्या कोणत्या समस्या आहेत यांच्या?
खरं आहे. यांची सगळ्यात मोठी समस्या मॅडम म्हणजे अलीकडच्या कालखंडात त्यांची जी काही जीवन प्रणाली होती त्याची शृंखला कुठेतरी तुटलेली आहे पूर्णपणे. म्हणजे जीवनयापन करण्याचा त्यांचा जो पद्धती होती, फॉर एक्झाम्पल आपण वनांचाच विचार केला समजा, तरी वन म्हटल्यानंतर त्यांच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचा सोर्स होता, स्रोत होता. म्हणजे आपण त्याला म्हणू की फूड असेल, फॉडर असेल, औषधी असतील, फळं असतील, ह्या सगळ्या त्यांना वनामधून त्यांना प्राप्त व्हायच्या किंवा शिकार करायला ते लोक जात होते. पण इंग्रजांच्या कालखंडामध्ये त्यांच्यावर बंदी आणल्या गेली, ट्रायबल्स लोकांवर एक क्रिमिनल ट्राईब्स म्हणून ठपका लावला गेला आणि पुढेही स्वातंत्र्योत्तर कालखंडामध्ये सुद्धा त्यांना त्याच दृष्टिकोनातून बघितल्या गेला आणि त्यामुळे त्यांची जी तुटलेली साखळी होती ती कधीच पूर्ण होऊ शकली नाही आणि तो ठपका त्यांच्यापासून कधीही जाऊ शकला नाही आणि त्यामुळे त्या समाजाकडे सुद्धा पाहण्याचा दृष्टिकोन तसाच राहिला क्रिमिनल ट्राईब सारखा प्रारंभापासून. अलीकडच्या कालखंडात खूप सारे आहेत, वन हक्क अधिकार त्यांना बहाल केले गेलेले आहेत, पेसा ऍक्ट आलेला आहे, अजूनही आहेत खूप सारे जमिनी संदर्भातील पट्ट्यांची समस्या आहे. आता पट्टा म्हटल्यानंतर काय असते की त्याच्या संदर्भातील कुठलाही सातबारा नसतो, तर त्याचे कागदपत्र त्याच्याकडे कुठे सुरू होणार, कुठे बनणार आहेत. पण अलीकडच्या सरकारामध्ये आपण बघतो की कागदपत्राशिवाय त्याची मालकी सिद्ध होत नाही आणि म्हणून स्थलांतरणाची पाळी त्याच्यावर येते.
बरोबर.
त्याशिवाय वन संवर्धनासाठी सगळ्यात जास्त प्रयत्नशील असणारा हा समुदाय असला तरी वनापासून विस्थापन होणे ह्या सगळ्या समस्या अलीकडच्या कालखंडात आहेत. ज्या भौगोलिक परिसरामध्ये ते लोक राहतात तिथून शिक्षणाच्या सुविधा खूप दूर आहेत आणि त्यामुळे त्यांना ह्या सगळ्या सुविधा मिळू शकत नाही. त्यांचे आर्थिक जीवन ज्या पद्धतीचे होते ते अलीकडच्या कालखंडात राहिलेली नाही. आधुनिक कालखंडामध्ये जीवनयापन करण्याच्या पद्धती, शैक्षणिक ज्या काही गोष्टी आहेत, सामाजिक ज्या गोष्टी आहेत त्या संपूर्णपणे बदलल्या आहेत आणि ह्याच्यासोबत म्हणजे स्पर्धा करणे ट्रायबलला तरी शक्य नाही असं मला वाटतंय. त्यामुळे या पृथ्वी तळावर सगळ्यात गरीब अशा प्रकारचा समुदाय असेल, विविध प्रकारच्या समस्यांनी ग्रस्त जर कुठला समाज मला दिसतो तर तो आदिवासी समुदाय आहे असं मला या ठिकाणी वाटतं.
अगदी खरं आहे सर. या आदिवासींच्या विकासासाठी सरकारचं धोरण नेमकं काय आहे मग?
सरकारी धोरण खूप उत्तम आहे, पण त्या कुठल्या तरी ज्या पद्धतीने आपल्याला म्हणता येईल की एक औषध सगळ्या प्रकारच्या रोगासाठी उपयोगी नाही, तशाच पद्धतीने वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये, वेगवेगळ्या परिसरामध्ये किंवा परिवेशमध्ये राहणाऱ्या आदिवासींसाठी एक योजना कधीही सफल होऊ शकत नाही. सरकारचे जे काही धोरण आहेत, शैक्षणिक विकासासंदर्भातील आहेत, त्यांच्या जमीन धारणा संदर्भातील आहेत, त्यांच्या पुनर्वसनासंदर्भातील आहेत, त्यांच्या शिक्षणासंदर्भात तर खूप चांगले चांगले आहेत, विदेशातही पाठवण्याची त्यांची सोय सरकारने केलेली आहे. पण अशा प्रकारचा ह्या सगळ्या योजना कुठेतरी कमी पडतात आणि ते म्हणजेच की वास्तवाशी त्यांचा संबंध कमी येतो आणि त्यामुळे उपाययोजना करत असताना स्थानिक समुदायाची गरज काय आहे हे जर आपण ओळखून घेतली समजा आणि त्यानुसार जर आपण योजना राबवल्या तर ते अधिक यशस्वी होतील आणि त्या समुदायाला आधुनिक समाजाशी टक्कर देता येईल किंवा स्पर्धा करता येईल किंवा टिकाव धरता येईल असं वाटतंय.
अगदी खरं आहे सर. आज तुम्ही आमच्या दृष्टीक्षेप या कार्यक्रमात आलात आणि आमच्या श्रोत्यांना आदिवासी समाजाविषयी खूप महत्त्वाची मोलाची माहिती दिली, त्यासाठी आकाशवाणी नागपूरच्या वृत्त विभागातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद सर.
धन्यवाद मॅडम, नमस्कार.